नेतृत्व म्हणजे केवळ पद न मानता जबाबदारी मानणारे नेते,
तळागाळातील उपेक्षित घटकांची आणि मानवतेच्या सेवेची प्रेरणा जपणारे व्यक्तिमत्व,
लोकांसाठी झिजणाऱ्या आणि आपल्या कार्याने जनतेच्या हृदयात अढळ स्थान निर्माण करणारे आदरणीय माननीय मानसिंगराव नाईक भाऊ, अध्यक्ष सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, तसेच अध्यक्ष विश्वासराव नाईक सहकारी साखर कारखाना चिखली यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक विश्वास व विराज उद्योग समूह, चिखली शिराळा, तालुका शिराळा, जिल्हा सांगली.
जीवे जीवे शरदा शतम.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.